बँक मित्रांच्या विविध मागणीसाठी नासिक मुख्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन. 1 मे 2025 कामगार दिनाच्या रोजी बँक मित्र असोसिएशनच्या वतीने नाशिक येथील नेहरू गार्डन बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या समोर बँक मित्रांनो विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनासाठी विविध शाखेतील बँक मित्र तसेच बँक मित्र युनियनचे जिल्हाध्यक्ष रवी बिडगर व जिल्हा समन्वयक IIBF युनियनची सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हे आंदोलन महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालये, आमदार, खासदार व पालकमंत्री, बँक ऑफ महाराष्ट्र मुख्य शाखा इत्यादी ठिकाणी बँक मित्रांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या विविध मागण्यांचं निवेदन दिलं. बँक मित्र जागा हो, युनियनचा धागा हो, एकजुटीचा विजय असो अशा विविध प्रकारच्या घोषणा देत बँक मित्रांनी आंदोलने व शक्ती प्रदर्शनं केली आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, देवळा.